नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मयताच्या शवविच्छेदनानंतरच संपूर्ण माहिती पुढे येईल. परभणी जिल्हाधिकारी. परभणी दिनांक चौदा डिसेंबर रोजी मयत सोमनाथ सूर्यवंशी यांचा एम सी आर झाल्यानंतर त्याला जिल्हा कारागृहात पाठवण्यात आले होते. पंधरा डिसेंबर रोजी पहाटे सहा वाजताच्या सुमारास अस्वस्थ वाटत असल्याने जिल्हा रुग्णालय येथे उपचारासाठी नेत असताना त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती डॉक्टरांनी तपासणीनंतर दिली आणि त्यास मृत्यू घोषित करण्यात आले. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यामुळेच त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती परभणी जिल्हाधिकारी व डॉक्टर्स डॉक्टरांनी दिली असल्याची माहिती माध्यमाशी बोलताना जिल्हाधिकारी यांनी दिली आहे.
सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय.
अमर रहे, अमर रहे. अरे शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. शहीद सोमनाथ
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अ, सोमनाथ सूर्यवंशी हा जो इसम पी सी नंतर माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे एम सी आरमध्ये होता. त्याला काल एम सी आरमध्ये मेडिकल तपासणी करून पाठवण्यात आलं होतं. आज सकाळी त्याचं अ, हॉस्पिटलमध्ये येण्यापूर्वीच निधन झाल्याचं समजतं आहे. तर अ, सर्व समाजाचे जे काही प्रतिनिधी आहे, लोकप्रतिनिधी आहे, त्यांची मागणी होती की याचं शवविच्छेदन आम्हाला नांदेडऐवजी छत्रपती संभाजीनगर येथेच करावं, अशी त्यांची ठाम मागणी होती. या सर्वांनी मला शंभर कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं आणि त्यांच्या विनंतीचा विचार करून, त्यांच्या भावना विचारात घेऊन आपण यांचा शवविच्छेदनासाठी अ, परव अ, छत्रपती संभाजीनगर येथे त्यांना पाठवलेलं आहे. त्याचा इन्क्वेस्ट पंचनामा या ठिकाणी आपले सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट आणि ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या समोर इन्क्वेस्ट पंचनामा झालेला आहे आणि ती बॉडी पूर्ण बंदोबस्तामध्ये पोलिसांच्या सोबत आता औरंगाबाद येथे रवाना झालेली आहे. प्रथमदर्शनी मी सर्व डॉक्टरांशी याबाबद्दल डिस्कस केलं, जेलरशी देखील चर्चा केली. तर जे प्राथमिक मत आहे तर त्याचं हृदयविकाराने मृत्यू झाल्याची शक्यता आहे, मात्र याचं परिपूर्ण निदान हे पी एम नंतरच होऊ शकेल. प्राथमिक माहिती, कारण इथे ब्रॉट डेड आणलं होतं आणि प्रायमरी इन्स्पेक्शन तसं दिसत आहे. एम सी आर काल दुपारी झाला होता आणि त्यानंतर मेडिकल तपासणी झाल्यानंतर त्यांना जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. आज सकाळी त्याला दुखू लागलं आणि इकडे आणण्यापूर्वीच त्यांचा ऑन the way मृत्यू झाल्याचं समजत आहे. साधारण एक पाच साडेपाचच्या आसपास, आता जेलरांनी मला जे सांगितलं, एक साडेपाचच्या आसपास समजलं असं ते सांगत. परभणी शहरातल्या, जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना माझं नम्र निवेदन आहे, नम्र आवाहन आहे की आता आपण आरोपीला अटक केलंय, गुन्हा दाखल झाला, युवान ज्या मयत व्यक्ती आहे त्याचं देखील योग्य ते पोस्टमॉर्टम जशी अपेक्षा होती त्याप्रमाणे आपण त्यांना पाठवत आहोत छत्रपती संभाजीनगर येथे. तर सर्व नागरिकांनी शांतता ठेवावी, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी असं आवाहन मी सर्वांना करतो.
सर, काही
तो तपासाचा भाग आहे, तपास त्याचा सुरू आहे. त्याचबरोबर S C S T commission पण लवकरच आपल्या जिल्ह्यात येणार आहे, त्यांच्यासमोर देखील हे सर्व कैफियत आणि तपासणी होईल. तपासांतीच आपल्याला अंतिम भाष्य त्यावरती करता येईल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.